त्यांचं म्हणणं की तुम्ही पावती बघा, मग पावती तिथं बघ. आणि ती बी मधनं पावती आणखी कडे बी नाही कडे नाही.
लवकर लवकर जावा.
परत एकदा पुकारला की म्हणून तर नऊ न केलाय, नऊ ना 10ला गट, 10 गट आहे. या ठिकाणी गाडीला फेरा टाकला जातोय बघा. अनिकेत किर्दा करंजेकरांचा या ठिकाणी भारत आणि त्यांच्याबरोबर रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याणकरांचा मथुर, विठ्ठल नानांची गाडी. ज्या बैलाचा या ठिकाणी मुंबईमध्ये बिंजोडला दबदबा आहे, इकडं 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये या ठिकाणी 3 फेऱ्याच्या अड्ड्यात सुद्धा या ठिकाणी ज्या बैलाचा दबदबा आहे असा रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याणकरांचा या ठिकाणी आता मथुर पळाला आणि त्यांच्याबरोबर करंजे सातारकरांचा भारत. ऐका, 51 मध्ये.